कुठल्या प्रकारचे जीवाणू आहे, कशी केली स्लरी तयार?
हे बायोरिच म्हणून प्रोडक्ट आहे हा. 200 लिटर पाणी, 2 किलो गूळ, 10 किलो शेण आणि 1 लिटर गोमूत्र असं याच्यामध्ये द्रावण टाकून हे 48 तासामध्ये तयार होतं. 48 तासामध्ये मारलं तर पूर्ण घ्यायचं आणि जर 8 दिवसानंतर मारलं तर याचं 400 लिटर पाणी करून द्रावण फवारायचं.
हां, म्हणजे हा ड्राम अर्धा करायचा आणि दुसरा अर्धा घ्यायचा, पाणी टाकायचं त्याच्यात.
हां हां, 200चं 400 करायचं.
मग आता 200 400 केलं तर मग हे टाकीला प्रमाण कसं घ्यायचं मारायला?
पूर्ण हेच घेऊन टाकायचं, पूर्ण 48 तासाच्या आत घेतलं तर हेच घ्यायचं आणि मग ते प्रमाणच आलं ना त्याचं.
पूर्ण हे दुसरं पाणी नाही घ्यायचं. हां,
जर टाकीला समजा 10 लिटर हे आणि 10 लिटर पाणी.
बरं. हे डबल ठिकाणी केलं तर गरज नाही, मग ते जसं केलं तसं मारा
हो हो हो. आणि हे मल्टिप्लाय होणार आहे. तुम्ही एक वेळेस तयार केलं म्हणजे तुम्हाला 12 महिन्यापर्यंत याचं इर्जन ठेवायचं खाली 10 लिटर, पुन्हा 190 लिटर पाणी टाकून 2 किलो गुळ आणि गोमूत्र टाकून पुन्हा तयार होऊन जाईल.
चालतं. 2 5 ही सायकलिंग वर्षभर चालणार.
हो.
आणि याच्यात काय आता याच्यात
नाही, हे पाणी आहे.
याच्यामध्ये ही
ते स्लरीचे, त्याच्यावर स्लरीचे.
ती कशाची आहे?
स्लरी का वेगळं?
ते हेच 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 नाही, हेच हेच.
ही बायोरिचच आहे का?
हा, बायोरीचे बायोरीचे. ते 200 लिटरमध्ये होत नाही ना आपलं 2 एकरचं.
हां, ते दुसरं तुम्ही काही म्हणत होता ना ते काय?
हां हां, ते अजून आपल्यापर्यंत आलं नाही ते.
हां,
ते फवारणीसाठी आपल्या म्हणजे थ्रिप्स, मावा, तुडतुडेसाठी. तर हां, त्याचंसुद्धा असंच आहे.
कीटकनाशक.
ते बायोकल्चर म्हणून एक 250 mlची डबी 300-350 रुपयाला भेटते आपल्याला. 5 किलो तांदूळ घ्यायचा.
हां
तांदूळ असा शिजवायला टाकवायचा तर त्यातून आपल्याला 10 लिटर पाणी बाहेर निघलं पाहिजे. हे हिशोबाने पाणी टाकायचं त्याच्यामध्ये.
हां, त्याचा अर्क काढत
जसं आपण भात शिजवतो, अर्क काढायचा. 10 लिटर पाणी त्याच्यातून घ्यायचं, 40 लिटर पाणी दुसरं गरम करून बाजूला ठेवायचं. थंड झाल्यानंतर ते 10 लिटर पाणी त्यात टाकायचं आणि ती जी डब्बी आहे आपली ती त्याच्यामध्ये टाकायची आणि 200 लिटरला 2 लिटर घेऊन फवारणी करायची.
म्हणजे 200 लिटर
200 लिटर 2 लिटर.
200 लिटरला पाण्यामध्ये, हा 2 लिटर, हो, तर कमी प्रमाणे.
पाण्यामध्ये फक्त 2 लिटर घ्यायचं, त्याचं प्रमाण कमी आहे समजा.
त्याच्यामध्ये तुमचं थ्रिप्स, मावा, तुडतुडे,
मग ते भाताचं जे पाणी राहतं त्या पाण्यातच ते टाकायचं.
हा ते पाणी अर्क, हां ते 10 लिटर पाणी 40 लिटर पाण्यामध्ये टाकायचं.
ते 10 लिटर पाणी
40 लिटर पाण्यात, 50 लिटर पाणी करायचं.
हां, आणि ती डब्बी जी आहे का कल्चरची, ती 250 ml त्याच्यामध्ये टाकायची.
हां,
50 लिटर पाणी, 50 लिटर पाणी तयार होईल ना, ते 50 लिटर पाणी प्रत्येक 200 लिटरला 2 लिटर घेऊन फवारणी करायची.
50 लिटर पाण्यात. हां,
ते किती दिवस ठेवायचं का ते थंड झाल्यावर वापरायला लागेल समजा?
नाही, ते वर्षभर ठेवू शकता तुम्ही ते.
नाही नाही, त्याचं जसं बॅग याच्यामध्ये कसं समजा
त्याचा झाडात फायदा काय होईल?
हां, मावा, तुडे म्हणजे उडणारे कीटक जेवढे तेवढे त्यांना कंट्रोल होते.
आता समजा या झाडाची आपण छाटणी केली तर याच्यात आपल्याला तोडायचं, याला कट करायचं, तर आता पावसात दिवस आहे, पाऊस पडला त्यात बुरशी अटॅक होईल, तर ते नाही हो म्हणून हे काम करीन का
हम्म, हम्म, हम्म. हां हां, त्याच्यासाठी हे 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 बुरशीसाठी, ते कीटकसाठी.
ते कीटक?
हां, मावा, तुडतुडे, थ्रिप्स काय असेल ते कोळी, ते त्यांना ते कंट्रोल होते. आणि यांनी तुमच्या बुरश्या, जमिनीतल्या बुरश्या आणि वरच्या बुरश्या हे सगळ्या यांना कंट्रोल होते. यांना नागाळीसुद्धा येत नाही.
आता याच्यात तुम्ही स्लरीमध्ये काम करता तर स्लरीचं ते NPK आपल्याला समजा अन्नद्रव्य, आता पाऊस जास्त झाला, मुळी ब्लॉकेज झाली आणि आपल्याला अन्नद्रव्य झाडाला आता हे एखाद्या वेळेस याच्यात होऊ शकतो प्रादुर्भाव, अन्नद्रव्य उचलायचे आपल्याला अपटेक करायचे, मग त्यासाठी काय?
हां हां हां, त्याच्यासाठी हे बायोरिच आहे आणि अल्ट्रासिमोनिक प्रोडक्ट आहे. ते 1000 रुपयाला 1 लिटर येतं. ते मायक्रोन्यूट्रन आणि खताचं NPKचे काम करतं.
पण ते मल्टिप्लाय होणार नाही, ते आपलं एकरी महिन्यातून एक वेळेस सोडायचं.
सोडावं लागेल ते कल्चर वाढून एकदा सोडायचं.
हां, कल्चर, हां, सोडायचं.
त्याचे कल्चर वाढतात का त्याचे? ते सोडायला चालतं याचं.
नाही, याच्यासोबत सोडायला चालतं त्याला. हां, याच्यासोबत सोडायला चालतं त्याला, एकत्र चालतं.
एकत्र चालतं.
त्याचे कल्चर तयार होत नाही असं.
हां, ते फवारणीसुद्धा आपण 50 ml घेऊन वापरू शकतो याला. ते मायक्रोन्यूटनचं काम करतं.
ते फवारणीचं
हां, ती फक्त काळजी त्याचं घ्यायचं एकच कारण आहे, फक्त ज्यावेळेस तुमचं फ्लावरिंग स्टेज म्हणजे असन, मोसंबी असन, काही असन, त्यावेळेस त्याची फवारणी टाळायची, म्हणजे चालत नाही ती.
चालत ते गळ होते ते त्यावेळेस.
गळ होती.
मात्र.